भाई आपलं मनापासून आभार मानतो की या देशामध्ये अनेक नेते होऊन गेले परंतु निवडणूक झाल्यानंतर जनतेचं दर्शन घ्यायला आजपर्यंत कोणी मायचा लाल आला नव्हता हा पहिला माणूस आहे की मतदारांचं आभार मानण्यासाठी या सर्वसामान्य मातीतल्या माणसांचे आभार मानण्यासाठी आपल्यापर्यंत आलेले भाई आपल्या चेहऱ्याकडे बघून या नांदेड जिल्ह्यामध्ये युतीच्या नऊच्या नऊ जागा इथं निवडून दिलेल्या आहेत शिवसेनेचा स्ट्राईक रेट शंभर टक्के इथं आहे केवळ शिवसेनाच नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये आपण युतीच्या या जिल्ह्याचे नेते असलेले अशोक चव्हाणांच्या मुलीसाठी सुद्धा स्वतः आपण सभा घेतली आपण युती धर्म पाळला माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे स्वतः प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ त्यांनी कलंबर कारखाना इथे त्यांनी मेळावा घेतला अख्ख शिंदे कुटुंबीय हे शिवसेना भाजप राष्ट्रवादी युतीच्या प्रचारासाठी या नांदेड जिल्ह्यामध्ये उतरलं होतं म्हणून नऊच्या नऊ जागा आमच्या या निवडून आलेल्या आहेत मनापासून सर्वांचं आपला आभार मानतो आणि आपलंही भाई आभार मानतो साहेब आम्ही मराठवाड्याच्या मतीनं काही मागणं आपल्याला मानणार आहे गुलाबराव पाटील साहेब हिंदुस्थान पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीसला ला स्वतंत्र झाला आम्हाला स्वातंत्र्य एक वर्ष उशिरा मिळालं सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सर्व अनुशेष आहे आमच्याकडे तुमच्या तिथं पाणी पडलं तर शेवटी पाण्याचा थेम इकडं आमच्या नांदेड जिल्ह्याला हिंगोली जिल्ह्याला शेवटी येतो इकडं सिंचनाचा अनुशेष आहे शिक्षणाचा अनुशेष आहे उद्योगाचा अनुशेष आहे रस्त्याचा अनुशेष आहे या मराठवाड्यात ना भाई फक्त सोळा किलोमीटर महामार्ग जात होता राष्ट्रीय महामार्ग आपण या महाराष्ट्राचे एम एस आर डी सीचे मंत्री झालात सार्वजनिक बांधकाम खात्याचे आणि आज आपण समृद्धी महामार्ग मराठवाड्यातनं आणलात एक प्रकारची समृद्धी आमच्या या शेतकऱ्यांच्या दारात आणली आणि खऱ्या अर्थानं महामार्गाचा फायदा काय होतो या आमच्या मराठवाड्यातल्या जनतेला दाखवून दिलं एवढंच नाही तर त्या काळामध्ये मागणी केली होती की समृद्धी महामार्ग नागपूरला जोडणारा आहे आणि नांदेडचं आमचं शेवटचं टोक तसंच राहिलेलं आहे आपण आमची विनंती ऐकली आणि नांदेड जालना हा समृद्धी महामार्गाला जोडणारा महामार्ग आपण तयार केला नांदेडकर सुद्धा आता सहा तासामध्ये मुंबईला जाऊ शकणार आहे खऱ्या अर्थांनी आपल्याला रस्ते मिळवून देण्याचं काम भाईंनी केलं माझी विनंती आहे काही नेते आता शक्तीपीठ महामार्ग जो चाललेला आहे त्या महामार्गाला विरोध करायला लागलेले आपल्यातलेच काही कारण नाही महामार्ग का नागपूरहून निघतो आमच्या जिल्ह्यामध्ये येतो साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे तिथून रावंडा नागनाथ हिंगोली जिल्ह्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे तिथं जातो तिथून परत नांदेडचा गुरुद्वारा आहे इथं हा महामार्ग येतो आणि इथून तुळजापूरला जातो हा शक्तीपीठ महामार्ग झाला तर खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीला जे काय आपण चारपट भाव देत होतात तो भाव मिळाल्याशिवाय राहणार नाही आमची शेतकऱ्यांची विनंती एवढीच आहे काही लोक जे विरोध करत आहेत भाई जालना जालना नांदेड जो महामार्ग झाला त्या काही शेतकऱ्यांचे पैसे द्यायचे राहिले काही ठिकाणी चारपटसाठीचा सा जो वाद आहे तो वाद आहे त्याच्यामुळं काही शेतकरी नाराज आहेत परंतु शक्तीपीठाला कुठल्याही प्रकारचा सर्वसामान्य माणसाचा विरोध नाही आपण ताकदीनं शक्तीपीठ महामार्ग करा सर्व जनता आपल्याबरोबर पाठीशी आहेत सर्व शेतकरी आपल्याबरोबर पाठीशी आहेत नांदेड शहराचे महत्वाचे विषय आहेत गुलाबराव पाटील साहेब नांदेड शहरात आल्यानंतर एका मोठ्या खेड्यामध्ये आलं की काय असं वाटायला लागतं ग्रुतागती सोहळ्याच्या निमित्तानं दोन दोन अडीच अडीच हजार कोटी रुपये इथं खर्च झाले कुठेही शक शहरात प्रवेश करत असताना मोठा रस्ता नाही मी आमच्या बालाजीरावचं मनापासून अभिनंदन करतो की मोठा निधी आपण खोचून आणला भाई आपण साडेतीन हजार कोटी रुपये दिले इथं माझी आमदार खासदार बसलेले आहेत साहेब आहेत सामने साहेब आहेत सुभाषराव आणखेडे साहेब आहेत कधी आम्हाला आठवत नाही की पन्नास कोटीच्या वरती रुपये आले नव्हते बालाजीराव तुम्ही भाई भाईसारखे खंबीर नेतृत्व तुमच्या पाठीमागे राहिलं आज उत्तर नांदेडचा चेहरा बदलायला लागलेला आहे माझी विनंती एवढीच आहे बाई हे जे मोठं खेडं आमचं झालेलं आहे कुठेही खेळाचे मैदान नाही आम्ही लहानपणी ज्या विसावा गार्डनमध्ये जातो तेच विसावा गार्डन आजही आहे चाळीस वर्षात एकही तुम्हाला सांगतो उद्यान झालेलं नाही आजूबाजूची जी सगळी पंचवीस तीस खेडी आहेत ती सगळी शहरामध्ये आलेली आहेत पाच पाच दहा दहा मजली इमारती व्हायला लागलेल्या आहेत रस्ते नाहीत ग्राउंड नाहीत नांदेड शहराचं आपण प्राधिकरण करा बाई आपल्याला विनंती आपल्याकडे खाते आहे आजूबाजूचा वीस किलोमीटरचा पूर्ण परिसर घ्या आणि या नांदेड शहराला एक आधुनिक रूप द्या ज्या पद्धतीने आपण ठाणे बदललं अमरनाथ बदललं उल्हासनगर बदललं एक बकाल असलेली गाव त्यांना एक सौंदर्यपूर्ण दृष्टी दिली तशा पद्धतीची दृष्टी आमच्या या नांदेड जिल्ह्याला द्यावी ही आपल्याला विनंती आहे बाई बाई दुसरी गोष्ट आपण मराठवाडा हा पुऱ्या भारताला सगळ्यात जास्त हळद पुर पुरवणारा जिल्हा आहे आमचा हिंगोली नांदेड परभणी वाशिम देशाला पन्नास लाख टन हळद लागते पंचवीस लाख टन हळद आपल्या या चार जिल्ह्यामधून जात ही दूरदृष्टी ठेवून आपण बाळासाहेबांच्या नावानं पहिलं हळद संशोधन केंद्र इथं दिलं नुसतं केंद्र दिलं नाही तर पासष्ट एकर जागा आणि शंभर कोटी रुपये दिले दादा भुसे मंत्री होत आता हे केंद्र उभं राहायला लागलेलं आहे लेंटल लेवलपर्यंत या केंद्राचं काम झालेलं आहे आणि आमच्या कानापर्यंत काही गोष्टी यायला लागलेल्या आहेत की काही सचिवांनी काम थांबवायला सांगितलेलं आहे भाई आमचे सत्तर वर्ष आमच्यावर अन्याय झालेला आहे मोठा निधी एक को लाख कोटीचा अनुशेष मराठवाड्याचा आहे आणि जर अशा पद्धतीनं आपण असताना जर आपणच सांगितलेली जर कामं थांबायला लागले तर आम्ही जायचं कुणाकडं मराठवाड्यानं बघायचं कुणाकडं सर्व अर्थानं आपल्या कारकिर्दीमध्ये या मराठवाड्याला न्याय भाई मिळाला बाबुराव उल्लेख केलेले बंधारे असतील एक लाख एकर एक जमीन तुमच्या आशीर्वादाने जिथं कोरड ठाक नदीत प्यायला पाणी नसायचं एक लाख एकर एक जमीन सिंचनाखाली यायला लागलेली आज महामार्ग व्हायला लागलेले आणि आपण जाहीर केलेले प्रोजेक्ट जर हळूहळू थांबत असतील तर मराठवाड्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची नाराजी पसरल्याशिवाय राहणार आपल्याला आठवत असेल की नांदेड जिल्ह्यातल्या तेहतीस ग्रामपंचायतीने निर्णय घेतला होता बाई आंध्र प्रदेशमध्ये जाण्याचा आपण बोलून सांगितलं की महाराष्ट्र जो आहे माझा एक संद राहायला पाहिजे आणि त्यावेळेस आपण सांगितलं की हेमंत तिथं जा त्या गावांच्या अडचणी काय आहेत समजून घे त्या गावांचा जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा त्या गावांना जायला रस्ते नव्हते प्यायला पाणी नव्हतं तिथपर्यंत माझं पोचू शकत नव्हतं आपण विशेष निधी दिला बाई आणि ही सर्व बॉर्डरवरची मंडळी आंध्र तेलंगणा ही सगळी मंडळी थांबली पाहिजे आणि आज अशा पद्धतीनं जर मराठवाड्यातल्या छोट्या छोट्या जर काही प्रकल्प थांबत असतील तर ह्या जे काही मरा महाराष्ट्राचं विभाजन करणाऱ्या ताकद आहेत त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं बळ मिळाल्याशिवाय राहणार नाही अनेक शिष्टमंडळ त्यासाठी भेटायला आपल्याला येणार आहेत अनेकांच्या वा वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या आहेत अनेकांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र एक भाषिक राज्य आहे त्याचं एक वेगळं दुसरं मराठवाड्याला आम्हाला राज्य द्या अशा पद्धतीच्या मागणीचं शिष्टमंडळ सकाळी आलं होतं तुम्हाला भेटणार आहे ती सगळी मंडळी तर यासाठी आपल्याला विनंती आहे की जे काही आपलं बाळासाहेबांचं स्वप्न होतं हे स्वप्न ज्या पद्धतीनं आपण जोडलं वेगळ्या विदर्भाची मागणी होती आपण मुंबई ते नागपूर हा समृद्धी महामार्ग केला के त्याच पद्धतीनं बाळासाहेबांचं स्वप्न एक संद राहण्यासाठी आपण प्रयत्न करावे हे आपल्याला विनंती आहे आज हजारोच्या संख्येनं महिला भगिनी इथं आलेल्या आहेत मध्यंतरीचा काळ होता पंधरा वीस दिवस मुख्यमंत्रीपद जाहीर होत नव्हतं महिला आम्हाला विचारत होत्या उसाच्या फडावरच्या असो तांड्यावरच्या वस्त्यावरच्या आमचे भाऊ विचारत होते सगळे की आमचे एकनाथ भाई कधी मुख्यमंत्री होणार आहेत कधी मुख्यमंत्री होणार आहेत सर्वसामान्य जनतेला अपील असणारा हा मुख्यमंत्री सर्वांची मागणी होती परंतु भाई आपण मुख्यमंत्री पद असताना मनाचा लहानपणा घेतला शिवसेनेसाठी युती धर्मासाठी आपण लहानपणा घेतलात आणि सगळ्यांसाठी आपण उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं हे मनाचा मोठेपणा दाखवला एवढा मोठा माणूस तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये दुसरा होणार नाही माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे भाषणामध्ये पूर्वीच्या अनेक वक्त्यांनी उल्लेख केला या नांदेड जिल्ह्याला सुद्धा चारदा पाचदा मुख्यमंत्रीपद भेटलं कधी कोणी वर्षा बंगला बघितला नव्हता भाई परंतु रात्री बारा वाजता एक वाजता दोन वाजता सकाळी पाच वाजेपर्यंत शेवटचा माणूस जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत हा माणूस जागा राहिला माणसांसाठी छोबीस छोबीस तास काम करणारा हा माणूस आहे म्हणून आपल्याला विनंती आहे बाई की आपण जी ताकद या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली एक वेगळी ताकद अनेक लोक म्हणत होते की बाप पळवले काही लोक म्हणत होते पक्ष पळवला ही गोष्ट खरी नाही आहे मी खासदार होतो गणपतीला वर्षावर बोलवण्यात आलं आप्पा बारणे माझ्याबरोबर होते आपांची बायको मुलगा आला तिथं आणि वर्षाच्या गेटवरून फक्त आप्पा बारणेंना प्रवेश देण्यात येईल एवढाच तिथं उल्लेख झाला आणि आप्पा म्हणाले की बाबा माझी बायको पोरग बरोबर आहे म्हणले नाही एकट्यालाच प्रवेश बायको पोरासमोर अपमान झाला तिथून परत गेले या पद्धतीचे अपमान गुलाबराव आम्ही सहन केले परंतु बाय सर्वांसाठी सत उघडे ठेवले असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी बघितला नव्हता पाहून आता प्रश्न कार्यकर्त्यांचा आहे या जिल्ह्यामधले युतीचे नेते असलेले माननीय अशोकराव आणि सोबळाचा नारा दिलेला आहे मी विनंती केली त्यांना आपली निवडणूक झाली आपण ताकदीनं खुर्चीवर बसलो आमदार खासदार झालो परंतु आता समोर बसलेल्या कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे आपण अशा पद्धतीची भूमिका घेऊ नका परवा मानी देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा आम्ही चारी आमदार भेटलो त्यांनाही सांगितलं त्यांनी गंभीर दखल या प्रकरणाची घेतलेली आहे त्यांनी अध्यक्षांना सुद्धा फोन केलेला आहे तेव्हा भाई आपल्याला विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये मोठं पोटॅन्शियल आहे महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समिती इथं भगवा फडकण्यासाठी आपण सगळेजण सज्ज आहेत या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा आपण जर बोललात तर निश्चित भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही सर्व नांदेडकरांच्या वतीनं पुनश्च एकदा आपले आभार मानून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र